नमस्कार, मी सौ.अनुष्का नागेश कदम, माध्यमिक विद्यालय बिळवस, मालवण, सिंधुदुर्ग या प्रशालेमध्ये सहाय्यक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज सामाजिक संस्था खोंदला, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या संस्थेचा सामान्य ज्ञानावर आधारित मी ज्ञानी होणार हा उपक्रम मी माझ्या शाळेमध्ये गेली 3 वर्ष राबवत आहे. या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना दररोज 5 प्रश्न दिले जातात. विद्यार्थी या प्रश्नांचं मनन, स्मरण व चिंतन करतात. त्यामुळे हे सामान्य ज्ञान विद्यार्थ्यांच्या चिरकाल स्मरणात राहते. या उपक्रमामुळे माझ्या विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक गुणवत्ता विकसित होत आहे. विद्यार्थ्यांमध्ये निरीक्षण, संशोधन, चिकित्सक व संशोधनात्मक वृत्ती माझ्या व त्याचबरोबर वर्गीकरणात्मक वृत्ती विकसित होत आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामान्य ज्ञानाची गोडी लागली. याशिवाय आपले सामान्य ज्ञान अद्ययावत ठेवण्याची वृत्ती व सवय विकसित झाली. कोठारी आयोगाने म्हटल्याप्रमाणे भारताचं भविष्य वर्गावर्गात घडत आहे. या उपक्रमामध्ये महाराष्ट्र राज्यातील जे जे शिक्षक हा उपक्रम आपल्या शाळेत राबवत आहेत त्या सर्व शिक्षकांचं मी स्वतः अभिनंदन करते, कारण आपण सर्वजण उद्याचा उज्ज्वल भविष्य, भविष्यातील भारत आज घडवत आहोत. या संस्थेचे श्री सचिन लांडगे सर, श्री गणेश नागोरगोजे सर यांना खूप मी शुभेच्छा देते, कारण ज्या उद्देशाने ही संस्था स्थापन केलेली आहे तो जो उद्देश आहे तो आपला सफल होत आहे. मी पुन्हा एकदा माझ्या प्रशालेच्या वतीने त्याचबरोबर या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करते आणि या संस्थेच्या भावी वाटचालीसाठी, भावी उज्ज्वल वाटचालीसाठी मी माझ्या संस्थेच्या व प्रशालेच्या आणि माझ्या सर्व विद्यार्थ्याच्या वतीने खूप खूप धन्यवाद देते. धन्यवाद.